नमस्कार, आपल्या Ruchkar Jevanमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. गुढीपाडवा अगदी 2 दिवसावर आलेला आहे, त्यासाठी मी तुम्हाला अगदी स्वादिष्ट खीर बनवायला शिकवणार आहे. अगदी वेगळी पद्धत आहे, छान पद्धत आहे, अगदी सोपी पद्धत आहे. चला मग रेसिपी सुरू करूया. मी इथं एक लहान वाटी भरून तांदूळ घेतले. छान वासाचे तांदूळ घ्या, खीर एकदम छान होते. इथं मी मोगरा बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही मोगरा तुकडा बासमती घेतला तरी छान खीर होते. आता हा तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर सगळं पाणी काढून टाकलंय मी, निथरून घेतलाय. इथं कॉटनचा एक रुमाल अंथरून घेतलाय मी. अगदी आपल्याला 10-15 मिनिटं तांदूळ वाळवून घ्यायचा आहे. तांदूळ बघू शकता, 10 ते 15 मिनिटं मी छान वाळवून घेतलंय. अगदी उन्हात वगैरे वाळवायची गरज नाही, थोडं फॅन खाली वाळवा, नसेल फॅन तरी असं वाळून जातो. आता तो आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. आपल्याला जाडसर रवा तयार करून घ्यायचा आहे तांदळाचा. आता मी तांदूळ दळून घेते, खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही. बघा तांदूळ मी दळून घेतले, एकदम छान रवा तयार करून घेतलाय. आता आपण खीर तयार करूया. एक कढई गरम करायला ठेवली आहे, बाजूला दूध पण मी गरम करायला ठेवून दिलंय. आता आपण खीर करूया. कढईत मी 2-3 चमचे साजूक तूप टाकते. तूप गरम झालं की आता हा आपला तांदळाचा रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. खूप लालसर नाही करायचा, पण एक थोडा तांबूस रंगावर भाजून घेऊया. रवा भाजायला आपल्याला आता 2-3 मिनिटं, 3-4 मिनिटंही लागू शकतात. गुलाबी होईस्तोवर मी छान भाजून घेते आता हा तांदळाचा रवा. 3-4 मिनिटं छान तांदूळ भाजून घेतलाय, तुम्ही बघू शकता तुपावर. आता यात आपण सुकामेवा टाकतोय. तुम्हाला जो सुकामेवा आवडत असेल तो तुम्ही तांदूळ भाजताना, तांदळाचा रवा भाजतानाच त्यात टाका, म्हणजे आपला सुकामेवा पण तुपात छान भाजले जातो. पुन्हा 1-1.5 मिनिटं मी छान भाजून घेते. तांदूळ आणि सुकामेवा छान भाजले गेला आहे तुपात एकदम छान. आता यात मी गरम दूध टाकते. मी इथं अर्धा लिटर दूध तापवून ठेवलंय, तुम्ही बघू शकता. आता हळूहळू टाका, नाही तर हातावर येईल एकदम. अशा पद्धतीने खीर करून बघा, अगदी कमी वेळात होते आणि इतकी स्वादिष्ट खीर तुमची तयार होते की बासुंदी पण फिकी पडेल यापुढे. दूध टाकल्यानंतर मी 3-4 चमचे पाणी टाकते खिरीमध्ये, म्हणजे तांदूळ छान शिजतो आणि शिजल्यानंतर खीर आपली भरपूर जाडच होणार आहे, म्हणून थोडंसं पाणी टाकलं तर अगदी छान खीर शिजते. तुम्हाला दूधच टाकायचं असेल तुम्ही दूध पण वाढवू शकता. आता हे आपल्याला छान असं ढवळत ढवळत 3-4 मिनिटं तरी छान शिजू द्यायचे. एक 3-4 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता आपला तांदळाचा रवा छान शिजत आलेला आहे. आता मी यात चवीनुसार साखर टाकते.
इथं मी थोडी वेलची आणि जायफळ पूड घेतली आहे, याने खूप छान चव येते खिरीला. आपण खिरीला छान रंग आणि चव येण्यासाठी थोडीशी केशर त्यात टाकतोय. केशरीचे थोडेसे धागे मी त्यात टाकले. तुम्ही दुधात भिजवून पण केशर टाकू शकता, पण आता खीर शिजते म्हणून मी अशीच केशर टाकली, म्हणजे केशरचा छान रंग पण येईल आणि सुवास पण छान येईल खिरीला. आता आपला खिरीतला तांदूळ छान शिजण्यासाठी मी पळी तशीच ठेवते आणि त्यावर असं अर्धवट झाकण ठेवते, म्हणजे आपली खीर ओतू जाणार नाही. एक 3-4 मिनटं असं झाकण ठेवून खीर शिजू देऊया. एक 4-5 मिनटं झाले आहे, तुम्ही बघू शकता आपली खीर छान शिजून गेली आहे, जाडसर पण छान झाली आहे. तुम्ही जाड किंवा नाही, 4-5 मिनटं झाली आपली खीर तुम्ही बघू शकता छान जाडसर शिजून पण गेली आहे आणि छान जाडसर पण झाली आहे. तुम्हाला अजून दूध हवं असेल खिरीत तुम्ही टाकू शकता. आता मी इथं खीर शिजल्यानंतर ओलं खोबरं टाकते, खवलेलं ओलं खोबरं. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल, पण याने खिरीची चव खूप छान होते. ओलं खोबरं टाकल्यानंतर मी गॅस बंद केला आहे, कारण खीर छान शिजून गेले. तुम्ही बघू शकता, दिसत असेल तुम्हाला एक एक दाणा छान शिजून गेला आहे तांदळाचा. आता आपण खीर सर्व करूया. बघा आपली खीर एकदम स्वादिष्ट खीर तयार आहे. अगदी बासुंदीपेक्षाही चविष्ट खीर, रुचकर खीर आज आपण बनवली. तुम्ही पण नक्की ह्या गुढीपाडव्याला अगदी झटपट होणारी साधी सोपी मी खिरीची रेसिपी आज तुम्हाला दाखवली, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या Ruchkar Jevan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा अशा रेसिपीमध्ये. तोवर बाय बाय.